Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.
Nashik महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 31 ड मधील इच्छुक उमेदवार मनोहर यशवंत बोराडे यांनी नागरिक बंधू भगिनींशी थेट संवाद साधत उमेदवारी करण्याचा संकल्प व्यक्त केलाय. गेल्या 4 दशकांहून अधिक काळ राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये सक्रिय असलेले मनोहर बोराडे हे सातत्यानं नागरिकांच्या संपर्कात आहेत. नागरिकांच्या प्रेम आणि आशीर्वादामुळे त्यांनी यापूर्वी Nashik महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून काम केलं असून मिळालेल्या पद आणि जबाबदारीला पूर्ण क्षमतेनं न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केल्याचं त्यांनी सांगितलंय. नगरसेवक म्हणून कार्यकाळात सामान्य नागरिक, प्रभाग तसेच शहर हिताचे निर्णय घेतलेत आणि ते प्रभावीपणे राबवलेत. आगामी महानगरपालिका निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 31 मधून उमेदवारी करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला असून यावेळी देखील नागरिकांचा भक्कम पाठिंबा आणि प्रेम मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. तर प्रभागातील मूलभूत प्रश्न सोडवताना तसेच नवीन विकास योजना राबविताना शहराचा दूरगामी विकास डोळ्यासमोर ठेवून काम होणं आवश्यक असल्याचं त्यांनी नमूद केलंय. यासाठी महानगरपालिका सभागृहामध्ये अनुभवी आणि अभ्यासू लोकप्रतिनिधी असणं गरजेचं असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. तर आपल्याला संधी मिळाल्यास नागरिकांच्या सहकार्यानं प्रभागाचा कायापालट करण्यासाठी कटिबद्ध राहू असं आश्वासनही मनोहर बोराडे यांनी दिलंय. आगामी काळात नागरिकांशी प्रत्यक्ष भेटीगाठी घेऊन प्रभागाच्या विकासाची दिशा ठरविण्यासाठी हितगुज होणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट सांगितलंय.
विनंती आहे की मी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं उमेदवारी करतोय आणि आपल्या सगळ्यांचा मला आशीर्वाद, प्रेम सदिच्छा हवी. प्रत्येकाला भेटण्याचा मी प्रयत्न करेलच, परंतु अनवधानाने भेट नाही झाली तर मला माफ करावं. यापुढे आपल्या सेवेसाठी मी तत्पर राहील आणि हमेशा आपला प्रभाग हे माझं कुटुंब मानेल. सर्व नागरिकांशी समतोल आणि प्रेमानं वागेल. आजपर्यंत कोणत्याही प्रकारचा माझ्यावर क्रिमिनल कोणताही गुन्हा झालेला नाही आणि ह्या प्रभागातील क्रिमिनल हटवणं, स्वच्छता करणं, पिण्याचं पाणी देणं, ड्रेनेज व्यवस्था करणं, घर तिथं रस्ता, घर तिथं पाणी, घर तिथं लाईट, घर तिथं सुरक्षा हे देण्याचं काम मी करेल. म्हणून नागरिकांना विनंती आहे की यापुढे आपण मला सहकार्य करावं, मला निवडून द्यावं. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, Aapla Shasan, Nashik.
Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.